नमस्कार प्रेक्षकांनो, VS tech trendy या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, पुणे येथे 354 जागांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पहिले पद आहे गॅस प्लांट ऑपरेटर, याच्यासाठी पदसंख्या 1 राहणार आहे. दुसरे आहे भांडार सेवक, याच्यासाठी पदसंख्या 1 राहणार आहे. तिसरे आहे प्रयोगशाळा परिचय, याच्यासाठी पदसंख्या 1 राहणार आहे. चौथे आहे दवाखाना सेवक, याच्यासाठी पदसंख्या 4 राहणार आहे. पाचवे आहे संदेशवाहक, याच्यासाठी पदसंख्या 2 राहणार आहे. सहावे आहे बटलर, याच्यासाठी पदसंख्या 4 राहणार आहे. सातवे आहे माळी, याच्यासाठी पदसंख्या 3 राहणार आहे. आठवे आहे प्रयोगशाळा सेवक, याच्यासाठी पदसंख्या 8 राहणार आहे. नववे आहे स्वयंपाकी सेवक, याच्यासाठी पदसंख्या 8 राहणार आहे. दहावे आहे नाभिक, याच्यासाठी पदसंख्या 8 राहणार आहे. 11वे आहे सहाय्यक स्वयंपाकी, याच्यासाठी पदसंख्या 9 राहणार आहे. 12वे आहे हमाल, याच्यासाठी पदसंख्या 13 राहणार आहेत. 13वे आहे रुग्णवाहक, याच्यासाठी पदसंख्या 10 राहणार आहेत. 14वे आहे क्ष किरण सेवक, याच्यासाठी पदसंख्या 15 राहणार आहेत. 15वे आहे शिपाई, याच्यासाठी पदसंख्या 2 राहणार आहे. 16वे आहे पहारेकरी, याच्यासाठी पदसंख्या 23 राहणार आहे. 17वे आहे चतुर्थ श्रेणी सेवक, याच्यासाठी पदसंख्या 36 राहणार आहे. 18वे आहे आया, याच्यासाठी पदसंख्या 38 राहणार आहे. 19वे आहे कक्षसेवक, याच्यासाठी पदसंख्या 168 राहणार आहे. अशा टोटल 354 जागांसाठी ही भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर आता याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता आपण पाहूयात. तर पद क्रमांक 1, 2, 3, 4, 5 साठी SSC हे लागणार आहे. तर पद क्रमांक 6 साठी SSC तसेच 1 वर्ष अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक 7 साठी SSC व माळी प्रमाणपत्र लागणार आहे. तर पद क्रमांक 8 साठी SSCच लागणार आहे. तर पद क्रमांक 9 साठी SSC त्याचबरोबर 1 वर्ष अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक 10 साठी SSC तसेच ITI हे बार्बरमधून लागणार आहे. तर पद क्रमांक 11 साठी SSC plus 1 वर्ष अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक 12 ते 19 पर्यंत SSC लागणार आहे. तर आता आपण वयाची अट पाहणार आहोत. तर 31 ऑगस्ट 2025 रोजी 18 ते 38 वर्ष राहणार आहे. तर मागासवर्गीय, खेळाडू, अनाथ, आदुग यांच्यासाठी 5 वर्ष सूट राहणार आहे. तर नोकरीचे ठिकाण हे पुणे हे राहणार आहे. तर आता आपण याच्यासाठी असणारी फी पाहणार आहोत. तर खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये फी राहणार आहे. तर राखीव प्रवर्ग यांच्यासाठी 900 रुपये फी राहणार आहे. तर अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन राहणार आहे. तर आता आपण महत्त्वाची तारीख जाणून घेणार आहोत. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 31 ऑगस्ट 2025 ही राहणार आहे. तर आता आपण वेतन पाहणार आहोत. तर सर्व पदांसाठी वेतन हे 15,000 ते 47,000 600 रुपयापर्यंत राहणार आहे. तर पदसंख्या व आरक्षणासंदर्भात सर्वसाधारण तरतुदी आपण आता पाहूया. त्यामध्ये पहिले आहे की पदसंख्या व आरक्षणामध्ये शासनाच्या संबंधित विभागाच्या सूचनेनुसार बदल किंवा कमी किंवा वाढ होण्याची शक्यता आहे. दुसरे, पदसंख्या व आरक्षणामध्ये बदल झाल्यास याबाबतची घोषणा सूचना वेळोवेळी कार्यालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेल्या घोषणा सूचनांच्या आधारे प्रस्तुत परीक्षेमधून भरावयाच्या पदाकरिता भरती प्रक्रिया राबवण्यात येईल. तिसरे, प्रस्तुत जाहिरातीमध्ये नमूद संवर्गामध्ये काही मागास प्रवर्ग व समांतर आरक्षणाची पदे उपलब्ध नाही. तथापि जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर तसेच परीक्षेचा निकाल अंतिम करेपर्यंत नव्याने प्राप्त होणाऱ्या मागणी पत्रकामध्ये जाहिरातीत नमूद नसलेल्या मागास प्रवर्ग तसेच समांतर आरक्षणाकरिता पदे उपलब्ध होण्याची आणि विद्यमान पदसंख्येमध्ये बदल, कमी किंवा वाढ होण्याची शक्यता आहे. सदर बदललेले पदसंख्या अतिरिक्त मागणीद्वारे पात्र पदे परीक्षेचे निकाल अंतिम करताना विचारात घेतली जाईल. यास्तव परीक्षेच्या जाहिरातीमध्ये पद आरक्षित नसल्यामुळे अथवा पदसंख्या कमी असल्यामुळे परीक्षेसाठी अर्ज सादर केल्या नसल्याची व त्यामुळे निवडीचे संधी वाया गेल्याबाबतची तक्रार नंतर कोणत्याही टप्प्यावर विचारात घेतली जाणार नाही. चौथे, महिलांसाठी आरक्षित पदाकरिता दावा करणाऱ्या उमेदवारांनी महिला आरक्षणाचा लाभ घ्यावायचा असल्यास त्यांनी अर्जामध्ये न चुकता महाराष्ट्राचे अधिवासी म्हणजेच डोमेसियल असल्याबाबतचे प्रमाणपत्र सादर करावे. तसेच महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक महिला 2023/प्रक 123/कार्य-2 दिनांक 4 मे 2023 अन्वये खुल्या गटातील महिलांकरिता आरक्षित असलेल्या पदाकरिता निवडीकरिता नॉन क्रिमिनल प्रमाणपत्राची अट रद्द करण्यात आली आहे. तसेच अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती वगळता अन्य मागास प्रवर्गातील महिलांकरिता आरक्षित असलेल्या पदावरील निवडीसाठी दावा करू इच्छिणाऱ्या महिलांना त्या त्या मागास प्रवर्गासाठी इतर मागासवर्ग व बहुजन कल्याण विभाग तसेच सामान्य प्रशासनाकडून वेळोवेळी विहित करण्यात आलेल्या प्रमाणे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. पाचवे, विमुक्त जाती, भटक्या जमाती, भटक्या जमाती क व भटक्या जमाती ड प्रवर्गासाठी आरक्षित असलेली पदे आंतरपरिवर्तनीय असून आरक्षित पदासाठी संबंधित प्रवर्गातील योग्य व पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्यास अद्ययावत शासन धोरणाप्रमाणे उपलब्ध प्रवर्गातील उमेदवारांचा विचार गुणवत्तेच्या आधारावर करण्यात येईल. सहावे, एखादी जात जमात राज्य शासनाकडून आरक्षणासाठी पात्र असल्याची घोषणा केली असल्यासच तसेच सक्षम प्राधिकाऱ्याने प्रदान केलेले जात प्रमाणपत्र उमेदवाराकडे अर्ज करतानाचा उपलब्ध असेल तर संबंधित जात व जमातीचे उमेदवार आरक्षणाच्या दाव्यासाठी पात्र असतील. सातवे, समांतर आरक्षणाबाबत शासन परिपत्रक सामान्य प्रशासन विभाग क्रमांक ARV 1012/प्रक 16/12/16-अ दिनांक 13 ऑगस्ट 2014 तसेच शासन शुद्धीपत्रक सामान्य प्रशासन विभाग क्रमांक संकीर्ण 1118/प्रक 39 16-अ दिनांक 19 डिसेंबर 2018 आणि तदनंतर या शासनाने या संदर्भात वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशानुसार कार्यवाही करण्यात येईल. आठवे, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील उमेदवारांसाठी शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्रमांक रा अवधी -4019/प्रक 31/16-अ दिनांक 12 फेब्रुवारी 2019 व दिनांक 31 मे 2021 अन्वये विहित करण्यात आलेल्या प्रमाणपत्र पडताळणीच्या वेळी सादर करणे आवश्यक राहील. नववे, शासन परिपत्रक सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग CBC-2012/प्रक 182 विभाजन 1 दिनांक 25 मार्च 2013 अन्वये विहित कार्यपद्धतीनुसार तसेच शासन शुद्धीपत्रक संबंधित जाहिरातीमध्ये नमूद अर्ज स्वीकारण्याचा अंतिम दिनांक संबंधित उमेदवाराला उन्नत आणि प्रगत व्यक्ती गटामध्ये मोडत नसल्याबाबतची पडताळणी करण्यासाठी गृहीत धरण्यात येईल. दहावे, शासन परिपत्रक सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग CBC 2013-प्रक 182 विभाजक 1 17 ऑगस्ट 2013 अन्वये जारी करण्यात आलेल्या आदेशानुसार उन्नत आणि प्रगत व्यक्ती गट यामध्ये मोडल्या नसल्याचे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र वैधतेची कालावधी विचारात घेण्यात येईल. 11वे, सेवा प्रवेशाच्या प्रयोजनांसाठी शासनाने मागास म्हणून मान्यता दिलेल्या समाजाच्या वयोमर्यादेमध्ये सवलत घेतलेल्या उमेदवारांना अराखीव पदावरील निवडीकरिता विचार करण्याबाबत शासन धोरणानुसार कार्यवाही करण्यात येईल. याबाबत तपशील कालावधी विचारात घेण्यात येईल. 12वे, अराखीव उमेदवारांकरिता विहित केलेल्या वयोमर्यादा तसेच इतर पात्रता विषयक निकषांसंदर्भातील अटींची पूर्तता करणाऱ्या सर्व उमेदवारांना अराखीव सर्वसाधारण पदावरील शिफारसीकरिता विचार होत असल्याने सर्व आरक्षित प्रवर्गातील उमेदवारांनी त्यांच्या प्रवर्गासाठी पद आरक्षित उपलब्ध नसेल तरी अर्जामध्ये त्यांचे मूळ प्रवर्गासंदर्भातील माहिती अचूकपणे नमूद करणे बंधनकारक आहे. 13वे, कोणत्याही प्रकारच्या आरक्षणाचा लाभ हा केवळ महाराष्ट्राचे सर्वसामान्य रहिवासी असणाऱ्या उमेदवारांनाच अनुज्ञेय आहे. सर्वसामान्य रहिवासी या संज्ञेला भारतीय लोकप्रतिनिधित्व कायदा 1950च्या कलम 20 अनुसार जो अर्थ आहे तोच अर्थ असेल. 14वे, कोणत्याही प्रकारच्या आरक्षणाचा अथवा सोयी सवलतीचा दावा करणाऱ्या उमेदवारांकडे संबंधित कायदा नियम आदेशानुसार विहित नमुन्यातील प्रस्तुत जाहिरातीस अनुसरून अर्ज स्वीकारण्यासाठी विहित केलेल्या दिनांक पूर्वीचे वैध प्रमाणपत्र उपलब्ध असणे अनिवार्य आहे. 15वे, सामाजिक व समांतर आरक्षण संदर्भात विविध न्यायालयामध्ये दाखल न्यायप्रविष्ट प्रकरणी अंतिम निर्णयाच्या अधीन राहून पदभरतीची कार्यवाही करण्यात येईल. विहित कागदपत्रे प्रमाणपत्रे संलग्न अपलोड करणे. पहिले आहे की एका प्रोफाईलद्वारे केलेल्या विहित दाव्यांच्या अनुषंगाने परीक्षेकरिता अर्ज सादर करताना खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, अनाथ तसेच प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त व पदवीधर अंशकालीन कर्मचारी आरक्षणाचा दावा करणाऱ्या उमेदवारांनी आवश्यक कागदपत्रे PDF file फॉर्मॅटमध्ये संलग्न म्हणजेच अपलोड करावीत. दुसरे, विविध सामाजिक व समांतर आरक्षणाचा दावा करणाऱ्या उमेदवारांनी पात्रता आजमावल्यानंतर चेक एलिजिबिलिटी उमेदवार जाहिरातीनुसार पात्र ठरत असल्यास अर्ज सादर करताना खालील कागदपत्रे, प्रमाणपत्रे लागू असलेली संलग्न अपलोड करणे अनिवार्य आहे. प्रमाणपत्र आणि कागदपत्र, त्यामध्ये पहिले आहे की अर्जातील नावाचा पुरावा, SSC अथवा तत्सम शैक्षणिक अर्हता. दुसरे आहे वयाचा पुरावा. तिसरे आहे शैक्षणिक अर्हता इत्यादीचा पुरावा. चौथे आहे सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्याबाबतचा पुरावा. पाचवे आहे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असल्याबाबतचा पुरावा. सहावे अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांकास वैध असणारे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र. सातवे पात्र दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा. आठवे पात्र माजी सैनिक असल्याचा पुरावा. नववे खेळाडू आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा. दहावे अनाथ आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा. अकरावे प्रकल्पग्रस्त आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा. बारावे हे भूकंपग्रस्त आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा. तेरावे आहे अंशकालीन पदवीधर कर्मचारी आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा. चौदावे SSC नावात बदल झाल्याचा पुरावा. पंधरावे अराखीव महिला, मागासवर्गीय, अधोग खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, अनाथ, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर कर्मचारी आरक्षणाचा दावा असल्याचा अधिवास प्रमाणपत्र. सोळावे मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा. तिसरे उपरोक्त प्रमाणपत्र कागदपत्रे हे bjbjgmcpune.com संकेतस्थळावरील उपलब्ध लिंकवर उमेदवारांना सर्वसाधारण सूचनामध्ये प्रस्तुत जाहिरातीमध्ये नमूद केल्याप्रमाणे असणे अनिवार्य आहे. चौथे खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, अनाथ तसेच प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त व पदवीधर अंशकालीन कर्मचारी आरक्षणाच्या दाव्यांच्या अनुषंगाने मूळ प्रमाणपत्रे, कागदपत्रे पडताळणी नियुक्तीच्या वेळेस सादर केल्याशिवाय नियुक्ती दिली जाणार नाही. आता आपण सर्वसाधारण सूचना पाहणार आहोत. त्यामध्ये पहिले आहे की अर्ज फक्त ऑनलाईन अर्ज प्रणालीद्वारे स्वीकारण्यात येतील. दुसरे, उमेदवारास प्रत्येक पदाकरिता स्वतंत्र अर्ज परीक्षा शुल्क भरावे लागेल. तिसरे, अर्ज सादर करण्यावेळी संकेतस्थळ bjgmcpune.com या संकेतस्थळावर कळवण्यात येईल. चौथे, अर्ज सादर करण्याचा सविस्तर हा bjgmcpune.com या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहे. पाचवे, अर्ज सादर केल्यानंतर विहित मुदतीत परीक्षा शुल्क भरल्याशिवाय अर्ज विचारात घेतले जाणार नाही. सहावे, अर्ज भरण्याची व परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम तारीख ही संगणकामार्फत निश्चित केली असल्यामुळे पेमेंट गेटवे दिलेल्या तारखेला व वेळेला बंद होणार आहे. त्यामुळे परीक्षार्थी उमेदवारांनी मुदतीत अर्ज व परीक्षा शुल्क भरणे बंधनकारक आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि काही क्युरीज असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अधिक माहितीसाठी आम्ही PDFची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती पाहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.